नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण अशा पद्धतीची पहा परिपूर्ण थाळी करणार आहे. अगदी सात्विक अशी थाळी. रोज तुम्हाला मी थाळीचे वेगवेगळे प्रकार दाखवत आहेच. आजची थाळी ही वेगळी आहे. आज थाळी अगदी झटपट अगदी एका तासात झालेली आहे. ही कशी झाली थाळी पहा. चला मग पहा, भाती केलेला आपण वेगळ्या पद्धतीचा. याच्यानंतर पापडीच्या शेंगा आहेत, पालकचं garagat आणि पालकच्या देठापासून बनवलेली भाकरी आणि सॅलड. चला मग तुम्ही या माझ्यासोबत अशी आपण थाळी आज करूया. कशी केली जात आहे ते तुम्ही पहा. चला तर मग या लवकर. प्रथम पापडीच्या शेंगा आहेत ना, ह्या चिरून घेत आहोत. शेंगा ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि अगदी बारीक असे चिरून घ्यायचे आहेत पहा. म्हणजे आपण ही वाफेवर शेंग शिजवायची आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तर पहा कशा पद्धतीनं बारीक चिरत आहे, अगदी बारीक चिरायचं पहा. तर सगळ्या शेंगा मी अशा पद्धतीनं चिरून घेत आहे. कढई आपण ही नाही पॅन आहे हा तापत ठेवलेला आहे. याच्यात आपण दोन चमचे तेल घालत आहोत. पहा, तेल जे आहे ते आपलं तापलेलं आहे. याच्यात आपण ही मोहरी घालत आहोत. हे जिरं घातलेलं आहे, हिंग घालत आहोत पहा. त्याच्यानंतर हा आपण कांदा घालत आहोत. एक कांदा आपण चिरून घेतलेला आहे. कांदा पटकन भाजावा म्हणून आपण हे मीठ घालत आहोत. एक चमचा मीठ आहे. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे. याच्यात आपण पहा की हळद घालत आहोत. अगदी एकच मिनिट आपण हा कांदा परतत आहोत आणि लगेच आपण शेंगा घालत आहोत. कांदा भाजायचा नाही, कांदा भाजला की मग भाजी चांगली लागत नाही, कारण कांद्याच्या ओलसरपणातच आपली भाजी छान अशी शिजते. पहा या शेंगा घालत आहे. शेंगा आपण आता ह्या छान अशा परतून घ्यायच्यात आधी आणि नंतर आपण तिखट घालत आहोत. पहा पापडीची शेंगा आहेत या अतिशय छान लागतात चवीला, अगदी अप्रतिम. आपण पाणी थोडं सुद्धा घालणार नाही याच्यात, अगदी वाफेवर आपण शिजवत आहोत. एक मिनिट आपण शेंग ही अशीच परतणार आहोत. पहा पहा अगदी छान अशी शेंग ही परतली जात आहे. शेंग आपली छान अशी परतून झालेली आहे. आता याच्यात एक चमचा तिखट घालत आहोत. गॅस आपण आता अगदी स्लो केलेला आहे.
छान असं हे पहा मिक्स झालेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. पहा आता ही वाफेवरच आपली शेंग छान असे शिजेल. गॅस एकदम स्लो करायचा आणि शेंगदाणे कूट आहे आपण नंतर घालत आहोत. आपण हा जो पालक आहे ना, त्या पालकाचं garagat करणार आहोत. आपण परवा केली ती पालकची रसभाजी केली, आता आपण याचं garagat करत आहोत. तर garagat कसं करायचं पहा. हा जो पालक आहे ना, आधी स्वच्छ पहा मी बाजूला निवडून घेतलेला आहे स्वच्छ करून. आता याची देठं आहेत ना, हे आपण बाजूला करत आहोत. पहा ही देठं आपण बाजूला ठेवलेली आहे, या देठांचाही आपण वापर करणार आहे. तर पहा हा पाला स्वच्छ आपण आता निवडून घेतलेला आहे, हा आपण धुवून घेत आहोत पहा याच्यातून. आणि हे देठं आहेत ना, या देठांचाही आपण वापर करणार आहोत. तर देठं जे आहेत ना, हे देठं आपण भाकरीमध्ये घालणार आहोत मिक्सरला बारीक करून. तर देठं सुद्धा पहा आपण व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. खाली जी घाण असते ना ती बाजूला करून टाकायचे. हे सगळे निवडून झालेले आहे. आपण आता हे सगळे धुवून घेऊया आणि नंतर चिरूया. पहा पालक आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हा चिरून घेत आहोत. देठं सुद्धा आपण धुवून घेतलेले आहे. अगदी बारीक असा आपण हा चिरत आहोत. पालक आपला चिरून झालेला आहे. याला आपल्याला टॅमॅटो लागणार आहे, एक टॅमॅटो चिरत आहोत. पहा हे चिरून झालेलं आहे. आता आपण हे फोडणी घालत आहोत. याच्यासाठी लसूण लागणार आहे. पहा भाजी आपली शिजली का पाहूया. पहा छान अशी वाफ आलेली आहे, भाजी छान झालेली आहे. पहा शिजलेली आहे आपली. अगदी पंधरा मिनिटातच आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण याच्यात हे शेंगदाण्याचं कूट आहे ना, हे घालत आहोत. पण शेंगदाण्याचं कूट घातलं तर भाजी आपली कर करपते, त्याच्यामुळे कूट जे आहे ना हे आपण नंतर घालायचं. पहा आता आणि आपण एका मिनिटासाठी झाकून ठेवत आहोत. आपली भाजी तयार आहे. पहा एक मिनिट झालेला आहे, आपण झाकण काढलेलं आहे. पहा भाजीला वाफ छान असे धरलेली आहे, तयार झालेली आहे आपली भाजी. गॅस आपण बंद करत आहोत. आपण आता हे garagat फोडणी घालत आहोत. तर पहा याच्यात आपण दोन चमचे तेल घालत आहोत.
तेल आपलं तापलेलं आहे, याच्यात आपण हे जिरं घालत आहोत, मोहरी घातलेली आहे आणि हे धनं घातलेलं आहे. जिरं मोहरी आपली तडतडत आहे. हा आपण लसूण घालत आहोत. लसूण आपला पहा छान असा कलर याचा चेंज होईपर्यंत आपण परतायचा आहे लसूण. हा लसणाचा कलर चेंज झालेला आहे पहा. आता आपण हा टॅमॅटो घालत आहोत. हा टॅमॅटो सुद्धा आपण छान असा परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो आपला परतला गेलेला आहे. आता आपण भाजी घालत आहोत. भाजी पण आपण परतून घेत आहोत. भाजी परतल्यामुळे भाजीचा उग्रपणा आहे ना तो निघून जातो आणि आपलं गरगट छान होतं. याच्यात आपण आता ही हळद घालत आहोत. पहा हिंग घातलेला आहे. पहा हे तिखट घालत आहोत. तिखट तुमच्या चवीनुसार घाला. एक दोन मिनिट आपण भाजी परतत आहोत अजून. आणि मीठ आपण अगदी सगळ्यात शेवटी घालणार आहोत. आता हे पहा आपण डाळ भिजवून घेतली होती, धुवून घेतलेली आहे पहा स्वच्छ, ती डाळ घालत आहोत. हे सुद्धा आपण परतत आहोत व्यवस्थित. याच्यात आपण गरम पाणी ओतत आहोत. पहा भाजी आपली छान अशी परतून झालेली आहे. याच्यात आपण हे गरम पाणी आहे ना हे ओतत आहोत.
नंतर बाकीचं आपण पाणी ओतत आहोत. एवढंच पाणी ओतून आपण आधी प्रथम हे शिजवून घेणार आहोत. याच्यावर हे झाकण ठेवत आहे. गॅस मिडियम केलेला आहे. पहा, आपण हे देठ आहेत ना, हे देठ बारीक करत आहोत. पहा, चिर धुतलेले आहेत, चिरून घेते. भाकरीसाठी आपण हे देठ चिरून घेणार आहोत. पहा, आणि मिक्सरला बारीक करत आहोत. घालत आहोत. गरम पाणी घातलेलं आहे दोन चमचे आणि बारीक करून घेणार आहोत. आपलं गरगट पाहूया कुठंपर्यंत शिजत आलेलं आहे. पहा, छान शिजत आहे गरगट आपलं. झाकण ठेवूया, अजून एक तीन ते चार मिनिट तर लागतील आपल्याला अजून. पहा, दोन मिनिट झालेले आहे. गरगट पहा आपलं छान असं शिजत आहे. याच्यात आपण आता पाणी घालूया. एवढं पाणी पुरेसं आहे. आणि एक दोन मिनिट आपण झाकण ठेवत आहोत. दोन मिनिट होऊन गेलेले आहे आणि गरगट आपलं छान असं हे शिजलेलं आहे. पहा, गॅस बंद करत आहोत. पहा पहा आपण भाकरी करत आहोत. पालक पालक आहे ना, सगळं बारीक पालकचे देठ आपण बारीक करून घेतलेले आहेत, हे सगळे आपण घेतलेले आहेत. पहा, आवश्यकता लागली तरच पाणी आपण घालणार आहोत. याच्यातच आपण हे मळून घेत आहोत. पहा, पाणी आपल्याला अजिबात लागलेलं नाही आहे, आहे याच्यातच आपण मळून घेत आहोत. अगदी जोर देऊन आपण खसखसून मळलं ना की भाकरी मग छान अशी होते. पहा, आणि पालकचे देठ आहेत ना, ते सुद्धा छान असं मग मिक्स केलेलं आहे ना, ते पिठात छान असं मिक्स होतं.
पाणी अजिबात लागणार नाही आहे. पहा, मळून मळूनच हे अगदी पीठ मऊ असं होतं. पहा, याचा एक मी गोळा काढून घेतलेला आहे. आता आपण हे थापून घेत आहोत. पहा, अतिशय छान अशी भाकरी थापली जाते. पहा, छान अशी पातळ थापून झालेली आहे. तवा आपला तापलेला आहे. भाकरी टाकले की असा हात फिरवायचा, म्हणजे जर पोपडे बारीक येतात ना, ते बारीक पोपडे येत नाही, भाकरी आपली व्यवस्थित होते. आणि आता याला आपण पाणी लावत आहोत. पहा, पाणी लावल्यानंतर आपण एक अर्धा मिनिट थांबायचं आहे. याच्यानंतर परत पहा आपण अशी भाकरी लगेच उलटायची आहे. पहा, भाकरी आपली भाजलेली आहे, आपण परतत आहोत. अगदी क्रिस्पी हवी असेल तर मग आपण तव्यात भाजून परत अशी भाजत आहोत. पहा, छान अशी भाजलेली. याच्यातच पहा आपण तेल घालत आहोत एक चमच्याभर. आपला हा भात आहे रात्रीचा, आपण फोडणी घालत आहोत. झटपट आपल्याला करायचा आहे. पहा, हे आपण जिरं घातलेलं आहे, मोहरी आहे, हिंग घालत आहोत. गॅस बारीक करायचा आहे. याच्यानंतर ही हळद घातलेली आहे.
हे मीठ आहे ना, हे मीठ आपण भातावर घालून घेतलेलं आहे. आणि पहा याच्यात आपण हे भात घालत आहोत. व्यवस्थित हा परतत आहोत आपण. अतिशय छान लागतो भात हा. याच्यात मी एक सिक्रेट मसाला घालणार आहे. हा सिक्रेट मसाला खूप छान लागतो यानं, अगदी सगळे आवडीने खातात. ही कोथिंबीर घालत आहोत. परतून घेत आहोत कोथिंबीर घातल्यानंतर. पहा वाफेला आलेले आहे छान, म्हणजे आपला भात हा छान असा परतून झालेला आहे. तव्यात परतलेला भात अतिशय छान असा लागतो. पहा पहा अगदी मोकळा मोकळा असा झालेला आहे. गॅस आपण बंद करत आहोत. पहा आपण आता हे वाढून घेत आहोत. क्रिस्पी अतिशय छान भाकरी झाली आहे. ही भाकरी आहे आणि पहा हा आपला भात, हा भात आहे. ही आपली भाजी आहे, छान झालेली आहे भाजी. आणि हे सॅलड. पहा असं आपलं हे ताट परिपूर्ण थाळी आपली तयार झालेली आहे.
पहा, खूप छान खूप सुंदर अशी आपली थाळी तयार झालेली आहे. पहा, आजची ही परिपूर्ण थाळी तयार झालेली आहे. खूप छान, खूप सुंदर आणि पौष्टिक अशी आहे. पहा, अगदी सात्विक अशी आपली थाळी तयार झालेली आहे.